भोंग्याच्या अडचणी वाढणार आहेत. कदाचित हा भोंगा पुन्हा एकदा तुरुंगातून वाजू शकतो. त्याच्या मागे कारणही तितकंच खास आहे. काय कारण आहे ते आता आपण अगदी अल्पावधीमध्ये जाणून घेऊया. खरं तर संजय राऊत हे नाव निघालं की लोक चॅनल पटापट बदलून टाकतात. ह्या माणसाचं तोंड देखील बघवत नाही अशी अनेकांची प्रतिक्रिया आहे. अनेक जण असंही म्हणतात की या माणसावर व्हिडिओ का बनवत आहो. कसं आहे ना मित्रांनो, या माणसाची वाहवाह करणारे अजूनही अनेक निर्बुद्ध आपल्या अवतीभोवती आहेत. त्या बिंडोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा आणि त्यांनी सारासार विचार करावा, तेही आपली सदसत विवेक बुद्धी जागृत ठेवून. म्हणूनच पुन्हा पुन्हा संजय राऊत यांच्यावर व्हिडिओ बनवण्याचा हा आमचा प्रपंच. बेताल आरोप करणारे संजय राऊत हे कुठल्याही क्षणी पुन्हा एकदा तुरुंगात जाऊ शकतात. आता तुम्ही म्हणाल स्वप्ना पाटकर केसमध्ये जातील का? नाही. पत्राचाळ प्रकरणात जातील का? नाही. खिचडी घोटाळ्यात जातील का? नाही. तर यावेळी कोर्टाचाच अवमान केल्यामुळे कोर्टच त्यांना शिक्षा देण्याची जबर शक्यता आहे. बरं, ही शिक्षा कशी असणार आहे? तर यांना आत्तापर्यंतच्या आरोपांमध्ये जो जामीन मिळालेला आहे, ज्या शिक्षेमध्ये यांना जामीन मिळालेला आहे, तो जामीन सुद्धा यांचा आता रद्द होणार. आणि जर असं झालं नाही, संजय राऊतांवर कारवाई झाली नाही, तर वकील संघटना राज्यभर आंदोलन करणार आहे. मुख्य न्यायमूर्ती यांच्याकडून उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्या विरुद्ध कारवाईला विलंब होत आहे, त्यामुळे अनेक न्यायाधीश आणि वकील संतापले आहेत. नेमकं काय प्रकरण आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. महाराष्ट्रातील न्यायालये भ्रष्ट झाली आहेत. न्यायालयात फक्त भ्रष्टाचारच चालतो, मेरिटवर निर्णय होत नाही. न्यायालयाचे सुलभ शौचालय झाले आहे. सत्र न्यायाधीश जामीन देताना लाच घेण्यासाठी लांबच्या तारखा देतात असे आरोप करून सामनामध्ये असा लेख लिहून इमानदार आणि कर्तव्यनिष्ठ न्यायाधीशांचा आणि संपूर्ण न्यायव्यवस्थेचाच अवमान केल्याप्रकरणी सामना या दैनिकाचे संपादक संजय राऊत, उद्धव ठाकरे यांच्या विरुद्ध कारवाईसाठी इंडियन बार असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश ओझा यांनी मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र उपाध्याय यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे. आणि सोबतच उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्या विरुद्ध कोर्टाची अवमानना आणि इतर फौजदारी कारवाईची मागणी केली आहे. तर यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत त्या जरा आपण बघूया. पहिली मागणी, राज्यातील सरसकट सर्व न्यायाधीशांना भ्रष्ट आणि विकाऊ म्हणून सर्व न्यायालयांना सुलभ शौचालय संबोधून आणि तसा लेख दैनिक सामनामध्ये प्रकाशित करून राज्यातील सर्व इमानदार आणि कर्तव्यनिष्ठ न्यायाधीश, वकील, न्यायालयीन कर्मचारी आणि संपूर्ण न्यायव्यवस्थेची घनघोर अवमानना चौथ्यांदा केल्याप्रकरणी दैनिक सामनाचे कार्यकारी संपादक संजय राऊत, संपादक उद्धव ठाकरे आणि मुद्रक प्रकाशक विवेक कदम यांच्या विरुद्ध कोर्ट अवमानना कायदा एकोणीसशे एकाहत्तरचे कलम दोन सी बारा अंतर्गत त्वरित कारवाई व्हावी. मागणी क्रमांक दोन, संजय राऊत यांनी सर्व सत्र न्यायाधीश भ्रष्टाचारी असून आर्थिक व्यवहार करतात असे बेताल आरोप केल्यामुळे संजय राऊत यांनी सत्र न्यायाधीशांकडून जामीन घेताना गैरव्यवहार केला असल्याचे दिसतंय. त्यामुळे त्यामुळे त्या आरोपाबाबत चौकशी करण्याचे आदेश पोलिसांना देऊन संजय राऊत यांची नार्को टेस्ट करण्यात यावी आणि जर आरोप खरे आढळले तर संजय राऊत यांचा जामीन रद्द करण्यात यावा आणि दोषी जजवर कारवाई करण्यात यावी. आणि जर आरोप खोटे निघाले तर खोटे आरोप केल्याप्रकरणी संजय राऊत, उद्धव ठाकरे आणि विवेक कदम यांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान एकशे वीस ब, चारशे एकोणसत्तर, एकशे ब्याण्णव, एकशे त्र्याण्णव, एकशे वीस, एकशे नऊ, चौतीस इत्यादी कलमांअंतर्गत कारवाई करण्याचे आदेश देण्यात यावे. मागणी क्रमांक तीन, आरोपी आणि त्याच्या परिवारातील सदस्य हे जनतेच्या कोट्यवधी रुपयांचा अपहार, फसवणूक, सामूहिक बलात्कार, हत्या, ड्रग्ज स्मगलिंग, पत्राचाळ, खिचडी चोरी घोटाळा, कोविड सेंटर घोटाळा, अवैध मास्क दंड खंडणी वसुली, लॉकडाऊन घोटाळा अशा विविध गंभीर फौजदारी गुन्ह्यांमध्ये आरोपी असून त्यांना अटक होण्याची शक्यता असल्यामुळे न्यायालयांवर दबाव निर्माण होऊन त्यांना जामीन मिळण्यास मदत व्हावी किंवा जामीन न मिळाल्यास जनतेची सहानुभूती मिळावी या दुष्ट हेतूने सदरील लेख लिहिला असल्यामुळे राज्यातील कोणत्याही न्यायाधीशांनी अशा दबाव तंत्राला बळी पडू नये असे निर्देश द्यावेत. मागणी क्रमांक चार, आरोपी संजय राऊत हे ईडीने दाखल केलेल्या गुन्ह्यांमध्ये जामिनावर असताना असे गुन्हे वारंवार करत असल्यामुळे त्यांचा जामीन रद्द करण्याची प्रक्रिया सरकारी वकिलांनी आणि ईडीने सुरू करावी असे निर्देश राज्याचे महाधिवक्ता म्हणजेच ॲडव्होकेट जनरल यांनी द्यावेत. संजय राऊत यांनी केलेल्या आरोपांमुळे इमानदार आणि कर्तव्यनिष्ठ न्यायालयीन कर्मचारी, न्यायाधीश आणि वकिलांमध्ये संतापाची भावना आहे आणि म्हणून संजय राऊत यांच्या विरुद्ध लवकरात लवकर कारवाई न केल्यास त्या संतापाचे परिणाम देखील लवकरच दिसतील अशी माहिती इंडियन बार असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश ओझा यांनी दिली आहे. संजय राऊत यांनी स्वतःच सांगितलंय की त्यांनी सत्र न्यायालयाकडून जो जामीन मिळवला आहे तो लाच देऊन आणि भ्रष्टाचाराने मिळवलेला आहे, म्हणून तो जामीन लवकरात लवकर रद्द करण्यात यावा अशी मागणी या तक्रारीमध्ये अग्रक्रमावर आहे. मित्रांनो, एकंदर संपूर्ण प्रकरण तुमच्या लक्षात आलंय का? संजय राऊत आतापर्यंत राजकारण्यांवर बोलायचे, पक्षांवर बोलायचे, अगदी बेछूट, बेताल, पातळी सोडून, इतकंच काय न्यूज चॅनल्सच्या मुलाखतींमध्ये कॅमेरासमोर थुंकायचे, शिव्या द्यायचे, इथपर्यंत ठीक होतं. मात्र आता त्यांनी न्यायव्यवस्थेवरच प्रश्नचिन्ह उभं केलेलं आहे. अहो, तुम्ही घोटाळेबाज आहात, तुम्ही भ्रष्टाचारी आहात, याचा अर्थ असा नाही ना की सगळं जगच भ्रष्टाचारी आहे. समाजामध्ये प्रामाणिक आणि इमानदार लोक खूप आहेत.
आणि एक दिवस याच लोकांमुळे तुम्हाला पुन्हा एकदा तुरुंगामध्ये खडी फोडायला निश्चितच जावं लागणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? वकील असोसिएशनने जी तक्रार केलेली आहे संजय राऊत यांच्या विरोधात, त्या तक्रारीच्या जोरावर संजय राऊत पुन्हा तुरुंगामध्ये जाऊन पिठलं भाकरी खाणार आहेत का? बरं, यांची इतकी वाईट अवस्था करून टाकलेली होती त्या शंभर दिवसांच्या तुरुंगामध्ये. हे चार चार वेळा सांगत होते दिवसातून की माझी तब्येत बिघडली आहे, माझी तब्येत बिघडली आहे, मला हॉस्पिटलमध्ये न्या. अजिबात यांचं काहीही ऐकून घेण्यात आलं नाही आणि शंभरच्या शंभर दिवस यांना सराईत गुन्हेगारांसोबत ठेवलेलं होतं. आता असं म्हणतात की जो माणूस एकदा तुरुंगात जाऊन येतो त्याचं गुन्हे करण्याचं शिक्षण पूर्ण होतं. सराईत गुन्हेगारांसोबत राहून आणखी गुन्हे कसे करावेत याचं जणू त्याला ट्रेनिंगच मिळतं. संजय राऊत तर शंभर दिवस आर्थर रोड सारख्या सराईत गुन्हेगार ठेवलेल्या गुंड प्रवृत्तीच्या, मवाल्यांच्या, तस्करांच्या, बलात्काऱ्यांच्या, हत्यारांच्या आणि जघन्य अपराध करणाऱ्या लोकांच्यात राहून आलेले आहेत. भविष्यात हा माणूस धोकादायक असू शकतो आणि वकील संघ म्हणतोय त्याप्रमाणे यांचा जामीन खरंच रद्द करायला हवा. अहो, तुम्ही स्वतःच म्हणता ना की भ्रष्टाचार करून आणि लाच देऊन जामीन मिळवता येतो म्हणून चौकशी तर व्हायलाच पाहिजे. करेक्ट मुद्दा पकडलेला आहे वकील संघाने की जर संजय राऊत यांचा आरोप खरा ठरला तर त्यांचा जामीन रद्द व्हावा आणि त्यांना तुरुंगात पाठवावं, आणि जर संजय राऊत यांचा आरोप खोटा ठरला तरीही त्यांच्यावर कोर्टाचा, न्यायाधीशांचा, वकिलांचा अवमान केल्याप्रकरणी नवीन खटला चालवावा आणि त्यांना तुरुंगात पाठवावं. म्हणजेच काय, विश्वप्रवक्ते तुरुंगात जाणार हे जवळपास नक्की झालेलं आहे. फक्त निवडणुकीच्या तोंडावर या माणसाला जर तुरुंगात पाठवलं तर परत उद्धव ठाकरेंना संधी मिळते आरोप करण्याची की बघा हे सरकार कसं सुडबुद्धीनं वागतंय. सुडबुद्धीनं कोण वागतंय, कसं वागतंय यावर आम्ही नुकताच एक व्हिडिओ केलेला आहे. कोणाची सुडबुद्धी कशी आहे हे बघायचं असेल तर तो व्हिडिओ प्लीज एकदा नक्की बघा. संजय राऊत यांचं एक ऐतिहासिक वाक्य आहे, पेढे वाटा पेढे. राऊत साहेब, तुमच्या विरुद्ध जी तक्रार करण्यात आलेली आहे त्यात जर वकील संघ जिंकला, जर तर कशाला, तो जिंकणारच आहे. तुम्ही केलेला आरोप खरा ठरो किंवा खोटा ठरो, यामध्ये विजयश्री तर वकील संघाचीच आहे. तर तुम्ही जेव्हा तुरुंगात जाल तेव्हा अख्खा महाराष्ट्र तुमचं ऐतिहासिक वाक्य म्हणणार, पेढे वाटा पेढे. मित्रांनो, अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करून ठेवा. पेढे वाटण्याची संधी आपल्याला लवकरच मिळणार आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर कमेंटमध्ये तुमचं मत देखील कळवा. राजकीय घडामोडींच्या अपडेटसाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.